Hello everyone, welcome to M P S C Point. मित्रांनो, तुम्ही जर M P S C combine group B दोन हजार चोवीससाठी तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बघा, या व्हिडिओमध्ये आपण M P S C combine group B दोन हजार चोवीससाठी करंट अफेअर्सची तयारी कशी करावी, कोणत्या टॉपिकवरती भर द्यावा, करंट अफेअर्ससाठी कोणती पुस्तकं वाचावी, म्हणजे करंट अफेअर्स रिलेटेड जो काही सर्व डाटा आहे किंवा जी सर्व इम्पॉर्टंट माहिती आहे ती मी तुमच्यासोबत या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. एक नोट करून घ्यायचा अगोदरच की हा व्हिडिओ फक्त सिरियस कॅन्डिडेटसाठी आहे, त्यामुळे जे टाइमपास म्हणून एम पी एस सी अभ्यास करत असतील त्यांनी व्हिडिओ इथेच बंद केला तरी चालेल. So welcome to all the serious candidates. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. बघा, आता पहिली गोष्ट म्हणजे सोर्सेस फॉर current affairs, म्हणजे करंट अफेअर्ससाठी आपण कुठली पुस्तकं वाचली पाहिजे. आता काही जण म्हणतात की करंट अफेअर्ससाठी न्यूजपेपर वाचलं तरी चालेल. न्यूजपेपर तुमच्या पर्सनल इंटरेस्टवरती तुम्ही वाचू शकतात, पण मी म्हणेल एम पी एस सीसाठी तरी कोणीही टॉपर किंवा कोणताही व्यक्ती तुम्हाला न्यूजपेपर वाचणे सजेस्ट करणार नाही. तुम्हाला सिम्पली डायरेक्टली एक पुस्तक घ्यायचं आहे मार्केटमधून आणि तेच वारंवार रिवाईज करायचं आहे. That is the key. Current अफेअर्सचे तुम्हाला एकूण पंधरा प्रश्न विचारले जातात. पंधरापैकी बऱ्याच मुलांचे पंधरापैकी पंधरा बरोबर येतात. याचं रिझन म्हणजेच कुठलं तरी एक पुस्तक घेतात, वाचतात, वारंवार रिवाईज करतात आणि त्यांना मार्क्स येतात. जर आपण सोर्सेसमध्ये कन्फ्यूज असाल तर आताच तुमचा सोर्स फिक्स करा आणि त्यानुसार कामाला लागा. तुम्ही जर काय वाचू काय वाचू यामध्ये वेळ घालवत असाल तर पंधरा गुण तुमच्यासाठी नाही. कमीत कमी दहा गुण, जास्तीत जास्त पंधरा गुण या विषयामध्ये आले पाहिजे, तेव्हाच तुमची प्री क्वालिफाय होणार आहे. एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये जर प्रश्न खूपच डीप आले किंवा कठीण आले तर किमान सात मार्क्स तरी तुम्हाला घेता आले पाहिजे, या स्वरूपाचा तुमचा अभ्यास असावा. आता आपण दोन मिनिटांमध्ये कोणकोणते सोर्सेस यूज केले पाहिजे ते बघूया. आता इथं कुठल्याही सोर्सचं मी प्रमोशन पर्सनली करत नाही आहे, सर्व तुमच्या फायद्यासाठी आहे. बघा, ज्यांना फायदा करून घ्यायचा आहे त्यांच्यासाठी माझ्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ आहेत. म्हणजे मी अगदी फ्रीमध्ये जे लोक जे लोक तुम्हाला पेड बॅचेस देतात किंवा जे लोक पेड तुम्हाला पी वाय क्यू ॲनालिसिस वगैरे देतात ते मी अगदी फ्रीमध्ये देतो आहे. आता ही तुमच्यासाठी माझ्याकडून एक हेल्प आहे. आणि बघा, बरेच जण मला म्हणतात की तू हे फ्री नको देऊस किंवा असं नको करूस, पण माझा त्यावरचा एकच रिप्लाय असतो त्यांना की बघा, मी आज कुणाला तरी केलेली हेल्प किंवा आज जो कोणी लायब्ररीमध्ये बसून माझा व्हिडिओ बघत आहे किंवा घरी त्याच्या रूममध्ये एकटा अभ्यास करत असेल किंवा कुठेही बसून जर अभ्यास करत असेल, त्याला जर माझ्या या व्हिडिओचा फायदा होत असेल तर नक्कीच मी ते फ्रीमध्ये देऊ शकतो. आणि इथे बघा, निसर्गाचा नियम असतो की जेवढं तुम्ही दुसऱ्यांना हेल्प करतात तेवढा तुम्हाला कोणीतरी हेल्प करतो, तेवढा देव तुम्हाला मदत करतो. म्हणजे तुम्ही केलेली मदत तुम्हाला कशी ना कशी परत मिळतेच. सो तोच माझा उद्देश आहे की तुम्हाला त्यातून मदत करावी. तर चला आता आपण टॉपिककडे येऊया. या गोष्टीशी तुम्हाला देखील तेवढा काही फरक पडणार नाही माझ्या. लगेच कोणीतरी येईल आणि कमेंट करेल की फालतूमध्ये टाइमपास करतायत आमचा वगैरे. पण चला आपण टॉपिककडे येऊया. सो क करंट अफेअर्ससाठी बघा तुम्हाला सिम्प्लिफाईड पब्लिकेशनचं बुक वापरायचं आहे. यांचं इयरबुकसुद्धा येतं आणि मॅगझिन देखील येतात तीन तीन महिन्याच्या, दोन दोन महिन्याच्या. सो मी सांगेल तुम्हाला की इयरबुकच घ्या. दोन हजार तेवीसचं इयरबुक आहे ते सफिशियंट आहे. आणि आता दोन हजार चोवीसचे दोन तीन महिन्याचं जे असेल समजा मार्च एप्रिलपर्यंत ते तुम्हाला करावं लागेल, जर एक्झाम तुमची वेळे वेळेवर किंवा दिलेल्या वेळेच्या एका महिन्यानंतर एका महिन्याच्या आतमध्ये झाली तर. सिनॅरिओ चेंज होऊ शकतो जर एक्झाम पुढे गेली तर, पण तुम्हाला दोन हजार तेवीसचं इयरबुक नक्की करायचं आहे. एकतर सिम्प्लिफाईडचं करा किंवा पृथ्वीचं करा. पृथ्वी परिक्रमा देखील मंथली मिळतात, युनिक बुलेटिन देखील चांगले आहेत आणि अभिनव पब्लिकेशनचे देखील बुक चांगले आहेत. मार्केटमध्ये खूप सारे बुक्स आहेत, या चारीपैकी तुम्ही कुठलंही एक पिकअप करा आणि अभ्यासाला सुरुवात करा. बहुधा बऱ्याच जणांनी केली असेल तर आपण सुरुवात जर तुम्ही केलेली आहे तर कोणते पॉईंट फोकस करून वाचायला पाहिजे, कारण बघा करंट अफेअर खूप सारा आहे, डेली खूप साऱ्या घडामोडी करतात, शंभर घटना करतात, महत्त्वाचे त्यातील पन्नास असतात. मग एवढा आपण पाठ करू शकतो का? नाही. आपल्याला आयोगाचा ट्रेंड समजावा लागेल किंवा आयोगाचा प्रश्न विचारण्याचा पॅटर्न समजावा लागेल. तो केव्हा समजेल? जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिका बघाल. म्हणूनच बघा एम पी एस सीच्या पी वाय क्यूजना खूप महत्त्व आहे. तुमच्या अभ्यासाला देखील तेवढं महत्त्व नाही तेवढ्या पी वाय क्यूजना महत्त्व आहे. पी वाय क्यूज जर अभ्यासले तर एम पी एस सीचा अभ्यास करणे सोपं होत जातं. सोर्सेसबाबत आपण बोललो, आता आपण जाऊया की आपण नेमकं काय काय वाचलं पाहिजे किंवा आयोग तुम्हाला कसे प्रश्न विचारतो. तर बघा हे बेसिकली एक प्लॅनिंग असेल किंवा स्ट्रॅटेजी असेल तुमच्या कंबाईन प्रिलिम दोन हजार चोवीससाठी करंट अफेअर्स या विषयाची. करंट अफेअरचे जसं मी तुम्हाला सांगितलं पंधरा क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. त्यामध्ये बघा आता विज्ञान आणि तंत्रज्ञान या टॉपिकवरती करंट अफेअर तुमच्या पुस्तकामध्ये असतं. यामध्ये काय विचारता आयोग ते लक्षात घ्यायचं आहे. बघा एखाद्या बाबीचे भारताने यशस्वी प्रक्षेपण केल्यास शंभर टक्के विचारतात. समजा चंद्रयानविषयी न्यूज आहे, सायन्स रिलेटेड न्यूज आहे, डेफिनेटली विचारली जाणार परीक्षेमध्ये. मग कोणता उपग्रह सोडला असेल, क्षेपणास्त्र सोडलं असेल, पाणबुडी असेल, यान असेल आणि युद्ध सराव असेल, यावरती विज्ञान व तंत्रज्ञानवरती प्रश्न येतात. मग वाचताना या स्वरूपाचे पॉईंट्सवरती लक्ष ठेवायचं आणि ते चांगल्या प्रकारे वाचायचे. युद्ध सराव दोन हजार तेवीस बावीसच्या पेपरमध्ये तुम्हाला विचारलेला आहे. त्यानंतरचा टॉपिक आहे बघा पुरस्कार. आता पुस्तकामध्ये पुरस्काराचे बरेच पेजेस असतात, काही काही पुस्तकांमध्ये पन्नास पन्नास पेजेसवर पुरस्कार दिलेले आहेत. मग त्यातून कोणते निवडायचे बघा ते मी तुम्हाला सांगतो. आता बघा सध्या राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय व राज्य पातळीवरील दोन तीन प्रश्न या पुरस्कारांचे विचारले जातात. जर आपण ॲनालिसिस केलं मागच्या पेपरचं तर त्यामध्ये कोणकोणते पुरस्कार आहे बघा लक्षात ठेवायचं तुम्ही. दोन हजार तेवीसचा नोबल कोणाला भेटला आहे, चोवीसचा म्हणजे चोवीसचा कोणाला भेटणार आहे किंवा बावीसचा कोणाला मिळाला, म्हणजे अशा प्रकारे तुम्ही एक दोन वर्षाचा जवळपासचा डाटा लक्षात ठेवायचा, कारण आयोग तुम्हाला चोवीसच्या पेपरामध्ये बावीसचं देखील विचारतं आणि ते तेवीसच्या पुस्तकामध्ये दिलेलं असतं, म्हणजे तुम्ही वाचताना काळजीपूर्वक वाचलं पाहिजे फक्त. सो ऑस्कर अवॉर्ड कोणाला मिळाला, मॅगसेसे रॅमन मॅगसेसे पुरस्कार, फूड अवॉर्ड्स कोणाला मिळाला, बुकर सन्मान, भारतरत्न पुरस्काराचे मानकर्ते, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषणची नावं लक्षात ठेवायची बघा. ज्ञानपीठ पुरस्कार, साहित्य अकॅडमी अवॉर्ड्स बघा यावरती तुम्हाला प्रश्न येतात, अध्यक्ष वगैरे विचारतात, सो चांगल्या प्रकारे करा.
आणि राष्ट्रीय जे पुरस्कार असतील जसं की नाट्यमध्ये, संगीतमध्ये, चित्रपट आणि साहस, ते तुम्हाला वाचायचे आहे. सैन्य दलातील जे मोठे मोठे पुरस्कार आहेत जसं की परमवीर चक्र कुणाला मिळाला असेल तर त्याचं व्यक्-, व्यक्तीचं नाव, वर्षातील एखादा खूप गाजलेला पुरस्कार असेल तर तो तुम्ही लक्षात ठेवायचा, म्हणजे पाठच करायचा डायरेक्टली, कारण करंट अफेअर is basically पाठांतराचाच विषय. सो चर्चेतील व्यक्ती, एखाद्या व्यक्तीने विशेष कामगिरी केल्यास त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव माहीत पाहिजे व त्यांचं क्षेत्र माहीत पाहिजे. त्यानंतर एखाद्या व्यक्तीची विशेष पदावर नियुक्ती झाल्यास, समजा आता बघा सेंट्रल इन्फॉर्मेशन कमिशन, त्यानंतर जया वर्मा सिन्हा यांची रेल्वे बोर्डाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. म्हणजे ज्या पहिला महिला आहेत किंवा जे पहिली व्यक्ती आहेत त्या, त्या पदावर निवड होणारी, तर हे तुम्हाला माहीत असायला हवं. निधन वार्ता बघा, आता निधन वार्ता कोणाच्या लक्षात ठेवायच्या की ज्यांचं खूपच महत्त्वाचं योगदान आहे. जसं बघा एम एस स्वामीनाथन यांचं निधन झालेलं आहे दोन हजार तेवीसमध्ये. सो त्यांच्याविषयी माहिती खूपच महत्त्वाची आहे, त्यांच्यावरती डेफिनेटली क्वेश्चन येणार आहे. अशा प्रकारचे बरेच व्यक्ती असतात. सो मेन मेन व्यक्ती तुम्ही लक्षात ठेवायचे, त्यांचा बॅकग्राऊंड लक्षात ठेवायचं, त्यांचं कार्य कोणत्या क्षेत्रामध्ये आहे, निधन झालेलं आहे, त्यामुळे ही माहिती आपल्याला त्यांच्याविषयी लक्षात ठेवावी लागेल आणि त्यावरती क्वेश्चन येतो. राजकीय घडामोडीमध्ये बघा आता काय काय वाचायचं, तर जर चालू वर्षी निवडणूक असेल तर ते तुम्ही वाचू शकता राजकीय घडामोडींमध्ये. बघा दोन हजार चोवीसमध्ये जे काही करंट अफेअर असेल तर त्यामध्ये हे चालू वर्षीच्या निवडणुकीचं असेल, कारण यावर्षी निवडणूक आहे. आणि बघा बऱ्याच राज्यांमध्ये इलेक्शन होत असतात, तर ते देखील तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. विधानसभा विधान परिषदबाबत काही कायदे असतील किंवा त्यांच्याविषयी काही चेंजेस असतील बघा, समजा आता लोकसभा आणि राज्य विधानसभांमध्ये ते आरक्षणाचं जे आहे ते तीस टक्के महिलांना आरक्षण वगैरे, सो ते विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे या स्वरूपाच्या राजकीय घडामोडी महत्त्वाच्या असतात, त्यांच्यावरती जास्त फोकस करायचं. त्यानंतर संसदीय विधेयक असतील काही महत्त्वाची, काही घटना दुरुस्त्या जर चालू वर्षामध्ये झाल्या असतील तर त्या त्यांचे निर्णय असतील काही गव्हर्नमेंटचे ते, आणि न्यायालयीन आदेश व त्यांचे निकाल निर्णय असतील ते तुम्हाला वाचायचं आहे राजकीय घडामोडीमध्ये. पुस्तके व लेखक, आता बघा कधी कधी यावरती प्रश्न येतो, प्रश्न एक्स्ट्रीम सिच्युएशनला येतो. मग ती एक्स्ट्रीम सिच्युएशन कशी की एखादं पुस्तक जर सामाजिक असेल, पर्यावरणीय असेल किंवा एखाद्या राजकीय नेत्याने लिहिलं असेल, जसं की पी एम सी एम आहे, त्यानंतर राष्ट्रपतीचं पुस्तक असेल किंवा एखादी थोर व्यक्ती आहे बघा, जसं की बिझनेसमॅन आहेत खूप सारे, तर त्यांनी जर पुस्तक लिहिलं असेल तर ते तुम्हाला माहीत असायला हवं. वादग्रस्त पुस्तक असेल एखादं वर्षामध्ये तर ते तुम्हाला माहीत असायला हवं. पुरस्कारप्राप्त व्यक्तींची पुस्तके विचारतात, समजा एखाद्याला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे किंवा एखाद्याला पद्मश्री पद्मविभूषण मिळालेला आहे तर त्यांचं पुस्तक तुम्हाला विचारू शकतात, एक स्टेटमेंटमध्ये तुम्हाला एक वाक्य देऊ शकतात ते. नंतर पुढचा टॉपिक असतो आंतरराष्ट्रीय घडामोडी. मग आता आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये खूप साऱ्या घडामोडी असतात, त्यातील काय काय लक्षात ठेवायचं बघा. भारताच्या इतर देशासोबत असलेले काही प्रकल्प असतील ते काळजीपूर्वक वाचायचे, काही सोहळा झाला असेल, काही कार्यक्रम झाला असेल आंतरराष्ट्रीय स्तरावरती तो लक्षात ठेवायचा.
परिषद आयोजित केल्या असतील त्या लक्षात ठेवायच्या, त्याचे अध्यक्ष वगैरे. बैठक, परिषद एकच संमेलन भरवलं असेल, सोहळा भरवला असेल ते. भारताला एखाद्या संघटनेचे सदस्यत्व मिळाले असेल तर ते लक्षात ठेवायचं. अणुकरार होतात बघा देशांमध्ये बऱ्याचदा, तर ते लक्षात ठेवायचे. चर्चेतील आंतरराष्ट्रीय संघटना असतील तर त्यांचं स्थापनेचं वर्ष वगैरे तुम्ही पाठ करू शकता. पुढचा टॉपिक आहे बघा योजना. यावरती दोन प्रश्न शंभर टक्के येतात बघा तुम्हाला. ज्या डिजिटल योजना आहेत किंवा ज्या योजना नव्याने क्रिएट करण्यात आलेल्या आहे, विलीन करण्यात आलेल्या आहे एखाद्या यो-, दुसऱ्या योजनेमध्ये, तर त्या तुम्हाला माहीत असायला हव्या. करंट अफेअरच्या पुस्तकांमध्ये कव्हर केलेलं असतं. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या योजना या असतात, त्यांचा उद्देश लक्षात ठेवा. केंद्र सरकार राज्य सरकारचा महसुलातील वाटा किती आहे, भागीदारी म्हणजे पार्टनरशिप आहे का त्यामध्ये कोणाची, व केंद्राची किती, राज्याची किती, या स्वरूपामध्ये तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि यासाठी तुम्हाला बघा बेस्ट सोर्स म्हणजे आर्थिक पाहणी, जी बघा महाराष्ट्राची आर्थिक पाहणी असेल, भारताची आर्थिक पाहणी असेल, ती तुम्हाला वाचावी लागेल. त्यानंतरचा टॉपिक म्हणजे क्रीडा. आता क्रीडामध्ये खूप सारं असतं बघा, माहिती खूप सारी असते क्रीडामध्ये, कारण पूर्ण वर्षभरामध्ये खूप सारे असे क्रीडा सराव असतात. सो बघा ऑलिम्पिकविषयी माहिती ठेवा. क्रीडा पुरस्कार आहेत वेगवेगळे, जसं अर्जुन पुरस्कार वगैरे कोणाला मिळाला असेल तर त्यांचं नाव लक्षात ठेवा. त्यानंतर एशियन गेम्स वगैरे यांचे विजेते, भारताला किती गोल्ड मिळाले यासारखी माहिती तुम्ही लक्षात ठेवू शकता. महिला गोल्ड मेडलिस्टवर जास्त फोकस एम पी एस सीचा असतो, म्हणजे कोणत्याही महिलेला जर कुठला पुरस्कार मिळाला असेल पहिल्यांदाच तर त्यावरती definitely question M P S C विचारते तुम्हाला. आणि बघा आता एक टॉपिक किंवा चार पाच क्वेश्चन जे आहेत ते कोणत्या टॉपिकवरती येतात, तर असे शब्द ल-, वाचण्यात जर तुमच्या येत असतील तर त्यांना हायलाईट करायचं आहे. मग कोणते शब्द, तर भारतातील, जगातील, राज्यातील सर्वाधिक असा शब्द जर तुमच्या ल-, वाचण्यात येत असेल तर ते वाक्य काळजीपूर्वक वाचायचं. भारतातील प्रथम, जगातील प्रथम, राज्यातील प्रथम असा. नंतर भारतातील पहिला, जगातील पहिला, राज्यातील पहिला, अव्वल, सर्वात मोठी, लांब, उंच, प्रभावशाली, अतिशय वेगवान, प्रथम देश. तर यासारख्या ज्या गोष्टी आहे बघा बारीक सारीक ज्या तुमच्या वाचनामध्ये येतात, तर त्यावरती तुम्ही तेव्हाच अलर्ट होऊन फोकस व्हायला पाहिजे की नाही यावरती हा एक प्रश्न विचारू शकतो, हा टॉपिक करणे गरजेचं आहे, हे मला पाठांतर करावं लागेल. बघा करंट अफेअर असं आहे की तुम्ही जर एक वेळा वाचलं तर तुम्हाला परीक्षेमध्ये क्वेश्चन सुटणार नाहीत, तुम्हाला कन्फ्युजन होतं ऑप्शनमध्ये. म्हणजे एखाद्या पदावरती, अ, नेमणूक जर होत असेल, बघा समजा आता नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलवरती अध्यक्ष म्हणून प्रकाश श्रीवास्तवा नावाच्या व्यक्तीने पदभार स्वीकारलेला आहे, तर दुसऱ्याच, दुसऱ्याच पेजवर तुम्हाला दिसतं की कुठल्या तरी वेगळ्या आयोगाचे अध्यक्ष म्हणून प्रवीण श्रीवास्तवा यांची निवड झालेली आहे. मग प्रकाश आणि प्रवीण यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं. केव्हा होईल हे जेव्हा तुमचं फर्स्टच रिडिंग असेल तेव्हा. पण जर तुम्ही वेळोवेळी वाचत असाल, वेळोवेळी हे चेंजेस डोक्यामध्ये ठेवून वाचत असाल की सारखे सारखे नावं आहे त्यामुळे कन्फ्युजन होऊ शकतं, ते लिहून बघत असाल त्याची प्रॅक्टिस करत असाल तर ते तुम्हाला तेव्हाच जमणार आहे. Otherwise current affair is not for you. तर करंट अफेअरमध्ये मॅक्झिमम मार्क्स घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच खूपच जणांना फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघत आले असाल तर मला बघायचं आहे की कोण कोण इथे इथपर्यंत व्हिडिओ बघते आणि कोण कोण काळजीपूर्वक अभ्यास करत आहे. तर त्यासाठी एक टास्क मी तुम्हाला देईल. तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये I can type करायचं आहे. बघा, तुम्हाला असं लिहायचं आहे कमेंट सेक्शनमध्ये I can, म्हणजे मला कळेल की कोणी कोणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलेला आहे आणि त्यावरून आयडिया येईल की कोण कोण कॅन्डिडेट सिरियस आहेत. सो I can हे टाईप करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच मित्रांनो.